आपण पाहत आहात मल्हार वृत्त न्यूज चॅनल, जनतेचा खरा आवाज.
Doctor K T Paluskar charitable ट्रस्टच्या के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचा दशकपूर्ती पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस, पदवी प्रदान समारंभ आणि नवविद्यार्थी आगमन सोहळा हडपसरमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, अधिवक्ता, सुप्रीम कोर्ट, नवी दिल्ली डॉक्टर के टी पलुस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पुण्यातील नवरोसजी वाडिया कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर व्ही व्ही चाबुकस्वार यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ दिग्दर्शक, निर्माते तथा सिने अभिनेते विजय पाटकर उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून सुप्रसिद्ध लेखक जगदीश ओव्हाळ यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी आमदार योगेश अण्णा टिळेकर, आमदार चेतन तुपे पाटील, माजी आमदार मोहन जोशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस जी बी चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे कार्याध्यक्ष अमर तुपे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली अध्यक्ष दिलीप वाल्हेकर, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सचिव प्रथमेश आबनावे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस चिटणीस प्रशांत सुरसे, डॉक्टर जयवंत अहिवळे, वाडिया कॉलेज मराठी विभाग प्रमुख डॉक्टर एस एस गाडेकर, वाडिया कॉलेज वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट युवा कार्याध्यक्ष गजेंद्र मोरे यांसह अनेक प्रमुख मान्यवर आवर्जून उपस्थित होते. या भव्य कार्यक्रमात के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटमधून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. तसेच नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर व संचालिका कोमल कृपाल पलुस्कर यांनी परिश्रम घेतले. या सोहळ्यामध्ये सर्व शिक्षक वर्ग, आजी माजी विद्यार्थी तसेच के पी इन्स्टिट्यूटच्या संपूर्ण टीमने मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. आरोग्यदूत सन्मान, शिक्षकरत्न आणि समाजगौरव पुरस्काराने अनेक क्षेत्रातील मान्यवरांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर विराज सोनवणे, डॉक्टर राहुल ससाणे, डॉक्टर सारिका भाडळे, डॉक्टर शंतनू जोगदाळे, हरिभाऊ काळे, दत्तात्रय ननवरे, प्राचार्य दिनकर वैद्य, प्राचार्य प्रथमेश देवकर, प्राचार्य मंगेश जोशी, दीपक कुंभार, संजय जगताप, संजय धोंडे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांकडून विविध कलानृत्य सादर करून उपस्थितांचे मन जिंकण्यात आली. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित विद्यार्थ्यांसह सर्वांनी सुरुची भोजनाचा लाभ घेऊन एकमेकांशी संवाद साधत मनमुराद नृत्य करण्याचा आनंद घेतला व या प्रसंगाचे छायाचित्रे आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात आठवण म्हणून साठवून ठेवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार शिवराज कांबळे यांनी केले.
नमस्कार, मी विजय पाटकर. K P paramedical इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा कृपाल पलुस्कर यांना खूप खूप शुभेच्छा, कारण या इन्स्टिट्यूटमधून बरीच मुलं रोजगारासाठी निर्माण होत आहेत. पॅरामेडिकल हे आताची अतिशय गरज असलेलं एक साईड आहे आणि ते खूप मेहनत करून प्रामाणिकपणे विद्यार्थी तयार करत आहेत. आज त्या दहा वर्ष त्यांना पूर्ण झाले या इन्स्टिट्यूटला, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि असेच त्यांच्यातून छान छान विद्यार्थी घडत राहो हीच देवाची चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
मल्हार वृत्ताचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपर्क ऐंशी दहा एकशे शहाऐंशी सहाशे तीस.